आजची ओबीसी बैठक याविषयी आपण आता अधिक चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत ओबीसी नेते Prakash Shendge. Prakash शेंडगेजी, गेले 4 दिवस मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे आणि या दरम्यान काही मराठा आंदोलकांनी हुल्लडबाजी केली, त्यावरून आज हायकोर्टामध्ये सुनावणी दरम्यान हायकोर्टानंही ताशेरे ओढले. तर जरांगे यांनी सुद्धा मराठा आंदोलकांना शांततेचं आवाहन केलेलं आहे, सल्ला दिलेला आहे. या गेल्या 4 दिवसांमध्ये जे काही घडलेलं आहे त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, कसं आहे, हे आंदोलन जे आहे आता शासनाचं सुद्धा अखत्यारीत राहिलेलं नाही आहे आणि जरांगेच्या पण अखत्यारीत राहिलेलं नाही आहे. हे आंदोलन आता कोणाचं ऐकायच्या मनस्थितीत नाही आहे. ते शांततेनं आंदोलन, शांततेनं, पण जे काय घडलं ते सगळं माध्यमांच्या माध्यमातून अख्ख्या मुंबईनं, महाराष्ट्रानं, देशानं पाहिलेलं आहे. आज तर अशी पाळी आली की शेवटी हायकोर्टला त्याला सजर दम द्यावा लागला, इथंपर्यंत पाळी गेलेली आहे. आणि म्हणून हे आंदोलन जे आहे, हे आंदोलन आता शासन कोर्टाकडं आदेश मागत आहे की कोर्टानं असं करावं आणि कोर्टा, पण शासन काय करणार आहे? शासन इतकं हतबल झालेलं आहे ह्या आंदोलकांच्या पुढं, ते काहीच करायला तयार नाही आहे. आणि त्यामुळे शेवटी आम्हाला आज बैठक घ्यावी लागली या ठिकाणी. भुजबळ साहेब नेतृत्वात आज आम्ही सगळे नेते मंडळी एकत्र जमलो आणि आज आम्ही शेवटी आंदोलनाचा पवित्रा आम्हाला घ्यावा लागला. तर आम्ही आंदोलन मुळीच करणार नव्हतो, कारण शासनानं अजूनपर्यंत तसा काय निर्णय घेतलेला नाही आहे की जरांगेची मागणी जी आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे म्हणून GR काढा, अशा प्रकारचा निर्णय जो आहे त्याच्याविषयी शासनाकडून कसलीच कारवाई झालेली दिसत नाही आहे. आम्ही शासनाचा आभार मानतो. देवेंद्र फडणवीसांची भूमिका जी आहे ती पण तशीच आहे किंवा कायद्याच्या चौकटीत राहूनच हा निर्णय घ्यावा लागेल. पण कायद्याची चौकट म्हणजे काय हे जरांगे साहेबांना कुठे समजून सांगायला पाहिजे की कायदा काय म्हणतोय, घटना काय म्हणते. घटना काय म्हणते की ओबीसी जर आरक्षण घ्यायचं असेल तर सर्वप्रथम त्यांना मागासवर्गीय हा मराठा समाज मागास आहे ते सिद्ध करावं लागेल. आतापर्यंतच्या गेल्या 25-30 वर्षामध्ये जवळजवळ 4-5 आयोगाने हा मराठा समाज जो आहे महाराष्ट्रातला हा मागासलेला नाही हे सिद्ध केलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये Jayashree Patil versus chief minister आणि महाराष्ट्र स्टेट हा खटला चालला, खूप गाजला खटला हा. त्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे, जे गायकवाड कमिशन आहे ज्यांनी मराठा समाज हा मागासलेला आहे हे आकडेवारी जाऊन हा असा अहवाल दिला होता, पण तो अहवाल सुद्धा सुप्रीम कोर्टात स्पष्ट फेटाळलेला आहे. त्यामुळे जी आकडेवारी जी आहे त्या आकडेवारीनुसार मराठा समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व जे आहे तेवढं जास्त प्रतिनिधित्व दिलेलं आहे. त्यामुळे हा एज्युकेशनली बॅकवर्ड नाही आहे आणि सोशली बॅकवर्ड नाही अशा प्रकारचा निकाल जो आहे तो त्यांनी दिलेला आहे. आता दुसरं जी महत्त्वाची मागणी जरांगेंची जी आहे की कुणबी आणि मराठा एक आहे, त्या सुप्रीम कोर्ट जजमेंटमध्ये कुणबी मराठा बॅकवर्ड नाही, त्यामुळे त्याला कुणबी म्हणता येणार नाही आणि मराठा म्हणतो नाहीच नाही, त्यामुळे कुणबी मराठा असं म्हणून सुद्धा आरक्षण या सरकारला देता येणार नाही. मग ते मुख्यमंत्री असू द्या, कॅबिनेट असू द्या, ह्या आदेश जो आहे तो सर्वांच्यावर बंधनकारक आहे, इन्क्लुडिंग जरांगे पाटील. यामध्ये कुणबी मराठा हा एकच आहे असे समजणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा आहे असं हायकोर्ट म्हणत आहे. असे जवळ 4-5 न्यायालय मी सगळे आता इथं वाचून दाखवत नाही आहे, परंतु कायदा काय म्हणतोय, घटना काय म्हणतोय, घटनेनं हे आरक्षण घेता येत नाही. मग आता काय करायचं? मग या लाखानं या 2 लाखानं या घाला गोंधळ, गोळ्या घातल्या तर उठणार नाही, मग आरक्षण घेऊनच उठणार. ही भाषा जी आहे ही सामाजिक न्यायाच्या आरक्षणाच्या बाबतीत नाही चालत आहे. आपल्याला उदाहरण आहे देशामध्ये, या देशामध्ये आपण गुजरातचं आंदोलन बघितलं तर 550 लोकांना गोळ्या घातल्या, 550 लोक मेले, तरी सुद्धा आरक्षण मिळालं नाही. त्यामुळे गोळी खाल्लं म्हणजे आरक्षण मिळतंय हे साफ चुकीचं आहे. आणि त्याचप्रमाणे ट्रेन जाळली, बस जाळली काय तरी आरक्षण मिळतंय हे साफ चुकीचं आहे. असं असं तर प्रत्येकाने ट्रेन जाळली असते आणि गेले असते ST मध्ये, ST मध्ये किंवा OBC मध्ये. पण तितका सोपा मार्ग नाही आहे. त्याला आयोग आहे, त्याला ट्रिपल टेस्ट आहे, ह्या सगळ्यातून जावं लागतं. त्यातून मराठा समाज गेला पण त्याच्यामध्ये त्याला यश आलेलं नाही. आता मराठा समाजाची काय परिस्थिती आहे, त्यांना आरक्षण आहे की नाही हा माझा प्रश्न आहे जरांगे पाटलांना सुद्धा आणि सगळ्यांना सुद्धा, की आज मराठा समाजाला किती आरक्षण आहेत? आज मराठा समाजाकडे EWS 10% आरक्षण आहे, त्याचं 8.5% ते घेत आहेत. SCBCचं आरक्षण जे शिंदे साहेबांच्या सरकारच्या काळात दिलं गेलं ते 10% स्पेशल आरक्षण त्यांना दिलं, त्याचंही त्यांनी सगळ्या जागा घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ते आरक्षण घेतलेलं आहे. कुणबी दाखले 58 लाख जे बोगस दाखले घेतले त्या कुणब्यांचं सुद्धा आरक्षण त्यांनी घेतलेलं आहे, म्हणजे OBCतलं पण घेतलेलं आहे. आणि ओपन कॅटेगरीमध्ये सुद्धा तिथल्याही जागा ते घेत आहेत. म्हणजे 4-4 आरक्षण हा मराठा समाज महाराष्ट्रामध्ये घेतोय. आणखीन किती आरक्षण पाहिजेत? आणि नाही मी घेणार तर ओबीसीतलंच घेणार, आपण कशासाठी ही ह्या कायदे ह्याला ह्या मागणीला कायद्याचा आधार आहे का, घटनेचा आधार आहे का, सामाजिक न्यायाचा आधार आहे का, कसला
नक्की. आणि याच मागणीसाठी ते गेले 4 दिवसांपासून आंदोलन करत आहेत. अनेक आरोपही त्यांनी केलेले आहेत आतापर्यंत. अगदी आता बोलताना सुद्धा आपण भुजबळांना फारसं महत्त्व देत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र यावेळी जे दिसलं ते म्हणजे ओबीसी नेते फारसे आक्रमक झालेले दिसले नाही. आज बैठक घेण्यात आलेली आहे, बैठकीलाही उशीर झाला असं नाही वाटत?
नाही. वास्तविकता 4-5 गेले 4 दिवस झालं आम्ही ह्या स्थितीमध्ये आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत होतो की शासन काय निर्णय घेत आहे का. पण शेवटी आता हा जेवढी शासन हतबल झालेलं आम्ही पाहिलं त्यावेळी मग आज आम्ही सगळ्या नेत्यांमुळे निर्णय घेतला, भुजबळ साहेब विनंती केली आपण बैठक घेऊन आज महाराष्ट्राला एक आपलंही आंदोलन जे आहे, शेवटी अस्तित्वाची लढाई जी आहे शेवटी ओबीसीना लढावीच लागणार आहे. घरात बसून शांत बसून काही होणार नाही, कारण शेवटी हम करे सो कायदा, जिसकी हात में लाठी उसकी भैंस, हा कायदा जर होणार असेल तर हा ओबीसी मुळी स्वस्त बसणार नाही. कारण शेवटी गावागावामध्ये आमचाही आत्मसन्मान आहे ना. जर आम्ही हा लढा नाही लढलो तर उद्या गावागावामध्ये आमच्या आया बहिणीचं काय होणार आहे, तिथे आमच्या मुलाबाळांचं काय होणार आहे? हा गरीब ओबीसी म्हणजे कोण आहे? हा गाव कुसा बाहेर पोटाची खळगी भरण्यासाठी वणवण भटकणारा समाज आहे, त्याचं आरक्षण आहे. त्यांच्या मुलाबाळांचं भविष्य उद्ध्वस्त होत असेल तर आम्ही काय स्वस्त बसायचं का? आणि म्हणून हे आंदोलन जे आहे शेवटी आज आम्हाला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली. उद्यापासून महाराष्ट्रात आमचं आंदोलन सुरू होत आहे.
म्हणजे नेमकं काय केलं जाणार आहे आणि मुळात आणखीन या तुमच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलेलं आहे? उद्यापासून आंदोलन सुरू होणार असं तुम्ही सांगताय, मात्र आणखीन त्या व्यतिरिक्त काय ठरणार आहे?
हे पहा, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, त्या ठिकाणी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जातील, आंदोलन करतील आणि त्या ठिकाणी मागण्यांचं निवेदन देतील. ते असं आहे की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेता कामा नये, ही मुख्य मागणी आमची असणार आहे. बाकी आमच्या मागण्या आहेत, 58 कुणबी दाखले रद्द करा, त्याचप्रमाणे जे काय मराठा समाजाला ज्या काय सवलती दिलेल्या आहेत, सारथीला दिलेल्या आहेत, त्यांना निधी दिलेला आहे, जवळजवळ 13,000 कोटी दिलेले आहेत, तसं आम्हाला ओबीसीला पण दिलं गेलं पाहिजे. आमचं अनुशेष आहे, ही सगळं आमचं हॉस्टेल अजून झालेलं आहेत, आमच्या इतरही मागण्या आहेत, पण प्रमुख मागणी आहे की हे जे जरांगेंची मागणी जी आहे की कुठल्या मराठा समाजाला ओबीसीमध्ये विशेषतः कुणबी दाखले देऊन त्यांना कुठल्याही देता येणार नाही. हे जे गॅजेटेर विजेटेर काय सांगतात, गॅजेटेरचा अभ्यास त्यांनी तरी केला का नाही मला माहीत नाही, कारण माझ्याकडे हे गॅजेटेरची कॉपी आहे ना, ह्याच्यामध्ये स्पष्टपणे मराठा कुणबी वेगळे असं लिहिलेलं आहे. इथं कुठे लिहिलं आहे गॅजेटेरमध्ये की कुणबी एक आहे आणि मराठा एक आहे? हे सगळं जे आहे हे मराठा समाजाच्या विचारवंतांनी सुद्धा बघावं हे गॅजेटेर काय म्हणते ते. त्या प्रत्येक जातीचा उल्लेख आहे, यात कुणबी वेगळा आहे आणि मराठा वेगळा आहे. मराठा ही जात कुणबी म्हणून गॅजेटेरमध्ये लिहिलेलं आहे असं जर कोणी म्हणत असेल तर तो मूर्खपणा आहे तो. त्यामुळे गॅजेटेर हे जे आहे आधी त्यांनी अभ्यास करावा. शिंदे समिती सुद्धा जे आहे ही शिंदे समितीला काय अधिकार आहे? हे घटनात्मक आरक्षण आहे, कुठे तर समिती नेमायची आणि कुणाला दाखले द्यायचे अशी समिती, ह्या समितीला घटनात्मक आधार नाही आहे. त्यामुळे जे दाखले दिले जातील हे असे बोगस कुणबी दाखले, हे या सगळ्यांना आम्ही कोर्टात आव्हान करणार आहे. आपल्या मार्फत मी सांगू इच्छितो मराठा समाजाच्या बांधवांना की अशीच पाळी धनगर समाजाच्या 28,000 लोकांनी धनगड नावाचे ST certificate घेतले, 30 वर्ष त्यांनी नोकऱ्या घेतल्या, त्यांनी काही रिटायर पण झाले. तर त्यावेळी मधुकर पिचड साहेबांनी ह्याला कोर्टात आव्हान दिलं, कोर्टात आदेश मिळवला आणि विधानसभेमध्ये महाराष्ट्रातला आदेश काढला की ह्यांचे सगळे पैसे वसूल करा, ह्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, ह्यांनी जे जे काय पगार घेतले सगळे वसूल करा, कलेक्टर मार्फत वसुली करा आणि शेवटी गुन्हे दाखल करा. इतकी नामुष्की आली 30 वर्षानंतर. त्यामुळं अशी पाळी जी आहे ना या मराठा समाज बांधवा येऊ नये असं आमची इच्छा आहे. त्यामुळे असे बोगस दाखले घेऊन कोण म्हणतात मी आरक्षण दिलं, मी हे केलं, मी केलं, ह्याला काही कायद्याचा कुठलाही अधिक आधार नाही आहे. हा कायदेशीर आधार कुठला आहे? EWS आरक्षण जे आहे ते त्यांना घटनादुरुस्तीकडून मिळालेलं आरक्षण आहे. SEBCचं आरक्षण जे आहे तो कायदा आता टिकवणं जे आहे ते सरकारचं काम, आतापर्यंत तो टिकलेला आहे आणि त्याच्या सवलती घेतलेल्या आहेत. आता याच्यावरती समाधान मानलं पाहिजे. देशाच्या सगळ्या मोठ्या समाजात त्यांनी समाधान मानलं ना, पाटीदारांनी मानलेलं आहे, जाटनी मानलेलं आहे, गुजरांनी मानलेलं आहे, कापूंनी मानलेलं आहे की EWS आरक्षण घेतलं त्यांचं आंदोलन थांबलेलं सगळे आता. पण महाराष्ट्रात मात्र काय घेतलं तर ओबीसीतनंच, बाकी कुठले आरक्षण मला नको, ही कसली मागणी?
ह्याला काय अर्थ ह्याला काय? ह्याचा अर्थ एवढंच आहे की ह्यांना शैक्षणिक लाभ मिळालेला आहे, ह्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत, फक्त ओबीसीत घुसायचं आणि ओबीसीचं जे राजकीय आरक्षण जे आहे, जे पंचायत समिती असेल, ते नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, तिथलं आरक्षण जे आहे ते आरक्षण कसं हिसकावून घ्यायचं ह्याच्यासाठीच हा सगळा खटाटोप आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की सरकार कोणता निर्णय घेऊ शकतं की खरोखरच हैदराबाद गॅझेटियर लागू करेल असं वाटतंय? कारण तुम्ही आंदोलन आता उद्यापासून सुरू करणार आहात.
तेव्हा इतिहासातले दाखले घेऊन देऊन सामाजिक न्यायाचं आरक्षण देता येत नाही. या महाराष्ट्र शासनाच्या हातामध्ये हे आरक्षण मराठा समाजाला देणं शक्य नाही. जोपर्यंत मराठा समाज हा मागासलेपण सिद्ध करत नाही तोपर्यंत महाराष्ट्र सरकार काय किंवा केंद्र सरकार काय, कुणालाच मराठा समाजाला हे आरक्षण देता येणार नाही.
नक्की. मुख्यमंत्र्यांचा मगाशी तुम्ही उल्लेख केलात, मात्र मुख्यमंत्र्यांची आतापर्यंतची जी भूमिका आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आतापर्यंत त्यांची भूमिका जी आहे ती ओबीसीला कुठल्याही परिस्थितीत धक्का न लावण्याची भूमिका आहे, तिचं आम्ही स्वागत करतोय. बाबा बावनकुळे साहेबांनी तेच आहे, 27% आम्ही धक्का 1% सुद्धा आम्ही धक्का लावू देणार नाही. यापूर्वी विधानसभेत सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की ओबीसीमध्ये आम्ही वाटेकरी सहन होऊ देणार नाही. आपले उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा मुख्यमंत्री असताना सांगितले की विधानसभेमध्ये की ओबीसी आरक्षणाचा कणभर सुद्धा आम्ही धक्का लागू देणार नाही. पवार साहेबांची भूमिका तीच आहे, सगळ्या नेत्यांची, शिंदे साहेबांनी तीच भूमिका घेतली की एसईबीसी आरक्षण देताना ओबीसी धक्का नाही लावला त्यांनी. त्यामुळे सगळ्यांची भूमिका तीच आहे, आरक्षणाला ओबीसीच्या धक्का लागता कामा नये ही भूमिका सगळ्यांचीच आहे. आणि त्यामुळे आता हे कसं काय म्हणणार की आम्हाला हे घेतल्याशिवाय उठत नाही, गोळी घातली तरी चालेल, मी असं होणार तसं होणार, असं नाही चालत. हे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे. घटनेच्या कलम 15 4 16 4 प्रमाणे आरक्षण आहे, त्यातून कुणीच वाचलेलं नाही आहे. भले 500 बळी गेले तरी हे आरक्षण मिळू शकत नाही.
नक्की. खूप खूप धन्यवाद Prakash Shendgeji, NDTV Marathi बरोबर ही सविस्तर चर्चा केल्याबद्दल आणि ओबीसी समाजाची सविस्तर भूमिका मांडल्याबद्दल.